कोविड काळात जीव धोक्यात घालून सेवा बजावणाऱ्या कोविड योद्ध्यांना अद्यापही पूर्णपणे न्याय मिळालेला नाही. छायाचित्र बशीर पठाण. छत्रपती संभाजीनगरमधील घाटी रुग्णालयात आज महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटेकतर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली. ग्राफिक्स सुरू उर्वरित दोन हजार जागांची भरती करा आयटक. घाटी रुग्णालयात दररोज सोळा ते सतरा हजार नागरिक ये जा करतात आणि या गर्दीची स्वच्छता राखण्यासाठी किमान दोन हजार सफाई कामगारांची गरज आहे, असं आयटकचं म्हणणं आहे. सध्या फक्त दीडशे कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेण्यात आलं असून उर्वरित जागांसाठी भर भरती तातडीनं व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. कामगारांच्या शोषणाविरोधात आवाज उठवत आयटकनं प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर श्रीनिवास गडप्पा यांना निवेदन दिलं असून यावेळी डीन ऑफिस आणि आरएमओ कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शासनानं सहानुभूतीपूर्वक विचार करून दोन हजार जागांची भरती करावी अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली.
पगार वेळेवर न करणारे शिवाजी सुक्रे मुर्दाबाद. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटकतर्फे या ठिकाणी काम करणाऱ्या शेकडो कोविड योद्ध्यांना सेवेत सामावून घेण्याची मागणी करत आहोत. आताचे मुख्यमंत्री जेव्हा सत्तेत नव्हते त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आश्वासन दिलं होतं की कोविड योद्ध्यांना आम्ही सेवेत सामावून घेऊ, त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या, थाळ्या वाजवल्या, पुष्पवृष्टी केली आणि आता त्यांच्याच पोटावर लात मारायला निघालात. हे खोटं बोलतात, कारण यांनी आश्वासन दिलं वेगळं आणि जाहिरात काढली. जाहिरातीमध्ये दहावी पासची अट ठेवली, यांनी वयाची अट ठेवली. आमचा असा सवाल आहे की या सफाई कामगारांकडून आठ आणि दहा हजार रुपयामध्ये काम करून घेत असताना तुम्ही यांची दहावी पास एका नाही विचारली नाही. आठ आणि दहा हजार रुपयामध्ये काम करून घेत असताना यांचं वय हे एज बार झालेत का काय हे विचारलं नाही, तेव्हा तुम्हाला गोड वाटलं. यांचं शोषण करत असताना, कमी पगारामध्ये राबवून घेत असताना तुम्हाला गोड वाटलं आणि आता त्याच कामासाठी, त्याच समान कामासाठी तुम्ही आता भरती करीत आहात आणि त्याच्यामध्ये यांना डावलत आहात. त्यामुळं आमची स्पष्टपणे मागणी आहे, आम्ही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनाही निवेदन दिलं होतं. त्यांनी डी एम ई आर म्हणजे वैद्यकीय शिक्षण संचालकांना याबद्दल अहवाल सादर करण्याचा आदेश दिलेला होता, परंतु बोलतात ते करतात दुसरं. आता तुम्ही बघत आहात की आम्ही या ठिकाणी निदर्शनं केली आणि डीन परदेशात जाऊन बसलेले आहेत.
या ठिकाणचे प्रभारी डीन निवेदन घ्यायला देखील येत नाहीत. एवढी मुजोरी आली यांच्याकडे कुठून? ही पैशाची मस्ती आहे, ही भ्रष्टाचाराची मस्ती आहे. आणि त्याच त्याचबरोबर मंत्री, आमदार, खासदार, सत्ताधारी हे आपल्या खिशात आहेत असा यांना हे आलेलं आहे. आम्ही लोकांना का निवडून दिलं? लोकांनी आमदार, खासदार, मंत्री का बरं निवडले? कारण त्यांनी यांचं रक्षण करावं यासाठी निवडलेले आहेत. हे अधिकारी मुजोर होऊ नये म्हणून निवडलेले आहेत. परंतु हे मंत्री आणि आमदार, खासदार जे आहेत या अधिकाऱ्यांच्या सोबत पार्टनरशिप करण्यामध्ये, भ्रष्टाचारामध्ये पार्टनरशिप करण्यामध्ये मशगूल झालेले आहेत असंच दिसतंय. आणि म्हणून या डीनच्या पाठीशी मी आहे अशा पद्धतीचं जाहीर वक्तव्य पालकमंत्री करतात. हे डीन करतात काय? स्वतःचे वाढदिवस साजरे करून घेतात. अजूनही या ठिकाणी ऑपरेशन वेळेवर होत नाहीत, अजूनही ऑपरेशनला तारखा दिल्या जातात, अजूनही या ठिकाणी कट प्रॅक्टिस चालू आहे, अजूनही या ठिकाणी चिठ्ठ्या दिल्या जातात, अजूनही या ठिकाणी मोफत सर्व टेस्ट होत नाहीत. हे सगळं चाललेलं असताना डीन स्वतःची, शिवाजी सुक्रे स्वतःची पाठ थापटून घेतात, स्वतःची आरती ओवाळून घेतात आणि आता तर परदेशातच गेलेले आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या आज आता जर दोन मिनिटात हे जर खाली आले नाही तर आम्ही वर जाणार आहोत असा इशारा देत आहोत. आणि आज जर यांनी ही भरती रद्द केली नाही तर आम्ही सत्ताधारी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या दारात जाऊन आरसा दाखवा आंदोलन करणार आहोत. प्रदीप जयस्वाल आमदार यांच्या देखील दारात जाऊन, अतुल सावे आमदार यांच्या दारात जाऊन देखील आम्ही आरसा दाखवणार आहोत.